निवृत्त मुख्याध्यापक व आदर्श शिक्षक मुरलीधर बिडवई यांच्या वाढदिवसानिमित्त खामुंडी तालुका जुन्नर येथील वीस गरजू आजी आजोबांना आधार काठ्यांचं वाटप करण्यात आले. ज्येष्ठांनी उतारवयात आपल्या आरोग्याची काळजी घ्यावी असं आवाहन यावेळी जिल्हा परिषद सदस्य मोहित ढमाले यांनी उपस्थितांना केलंय. यापुढील काळात ज्येष्ठांसाठी मोफत आरोग्य तपासणी शिबिराचं आयोजन करणार असल्याचं डिसेंट फाउंडेशनचे संस्थापक जितेंद्र बिडवई यांनी सांगितलं. जुन्नर तालुक्यातील पाच हजार ज्येष्ठ आजी आजोबांना मोफत आधार काठ्यांचं वाटप करण्यात आलंय. तसेच तेराशे जणांच्या मोतीबिंदू शस्त्रक्रिया मोफत करण्यात आल्या असून यापुढेही करणार असल्याचं डिसेंट फाउंडेशनचे सेक्रेटरी डॉक्टर फकीर आतार यांनी सांगितलं. याप्रसंगी जुन्नर तालुका ज्येष्ठ नागरिक संघ समन्वय समितीचे अध्यक्ष प्राध्यापक एकनाथ डोंगरे, खामुंडीचे सरपंच वनराज शिंगोटे, काळभैरवनाथ देवस्थान ट्रस्टचे अध्यक्ष मारुती शिंगोटे, शंकर भिसे, भिवाजी मावळे, काळभैरवनाथ ज्येष्ठ नागरिक संघाचे अध्यक्ष अशोक कुसाळकर, अरुण शिंगोटे, ज्ञानेश्वर डुमरे, दत्तात्रय खोकराळे, शिरीष डुमरे, नामदेव डोंगरे, दिनकर गावडे, योगेश वाकचौरे आदी मान्यवर ज्येष्ठ नागरिक व ग्रामस्थ मोठ्या संख्येनं उपस्थित होते. या कार्यक्रमाचं प्रास्ताविक अशोक कुसाळकर यांनी केलं तर सूत्रसंचालन उपेंद्र डुमरे यांनी केलंय. न्यूज रिपोर्टर रामकृष्ण भागवत, आज चोवीस तास, खामुंडी.
नवनवीन आणि ताज्या घडामोडींसाठी आज चोवीस तास सबस्क्राईब करा. त्याचबरोबर बेल आयकॉनवर क्लिक करा आणि मिळवा आमच्या बातम्यांच्या नोटिफिकेशन्स. तसेच आज चोवीस तासची प्रत्येक बातमी आपल्याला कशी वाटली हे कळवा, लाईक करून, कमेंट करून आणि आमच्या बातम्या शेअरसुद्धा करा.